विश्वासाचं दुसरं नाव, सहकाराचा हा प्रभाव. गावोगावी जनमानसात उमटवू विकासाचा ठसा. सत्य अचूक आणि वेगवान, सहकार क्षेत्राची ही शान. प्रत्येक बातमी, प्रत्येक मुद्दा फक्त सहकार वार्ता, सहकार वार्ता.
नमस्कार. खास सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सहकार वार्ताच्या या विशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, भारताचा प्रजासत्ताक प्रवास आणि सहकार चळवळीची भूमिका. आणि या चर्चेसाठी आज आपल्यासोबत आहेत सहकार क्षेत्रातील अभ्यासक आणि जाणकार तज्ज्ञ. कार्यक्रमात आपले स्वागत आहे. धन्यवाद. प्रजासत्ताक दिनानिमित्त सहकारासारख्या लोकाभिमुख विषयावर चर्चा होणं ही खरंच खूप आनंदाची बाब आहे. आणि तुम्ही जो प्रश्न विचारलाय तोच या चर्चेचा मूळ गाभा आहे. म्हणजे प्रजासत्ताक टिकवण्यासाठी फक्त मतदान करणं खरंच पुरेसं आहे का, की आपली जबाबदारी त्या पलीकडेही आहे?
अगदी बरोबर. आणि म्हणूनच या चर्चेत आपण काही महत्वाचे टप्पे पाहणार आहोत. सर्वात आधी प्रजासत्ताकाचा खरा अर्थ समजून घेऊ. मग आपलं संविधान आणि सहकार यांच्यातलं नातं उलगडू. त्यानंतर सहकारानं ग्रामीण भारतात घडवलेले बदल पाहू, अर्थात आजची आव्हानं कोणती आहेत यावरही बोलू आणि शेवटी एका मजबूत प्रजासत्ताकासाठी मजबूत सहकार का गरजेचा आहे या निष्कर्षापर्यंत पोहोचू.
चला तर चर्चेची सुरुवात करूया. माझा पहिला प्रश्न तज्ज्ञांना आहे की प्रजासत्ताक म्हणजे केवळ एक राजकीय व्यवस्था आहे की त्यामागे काही सामाजिक मूल्यही आहेत? हा दिवस फक्त एक सुट्टी आहे का? खूप छान प्रश्न आहे. बघा, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण प्रजासत्ताक झालो. याचा अर्थ फक्त राज्यकारभाराची पद्धत बदलली असं नाहीये, तर आपण लोकशाही, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांवर आधारित एक संपूर्ण समाजव्यवस्था स्वीकारली. ही मूल्यच आपल्या संविधानाचा आत्मा आहेत. आणि ही मूल्य केवळ पुस्तकात राहून चालत नाहीत. त्यांना खरा अर्थ तेव्हाच मिळतो जेव्हा प्रत्येक नागरिक त्यात सक्रियपणे सहभागी होतो. प्रजासत्ताकाची खरी ताकद नागरिकांच्या थेट सहभागात आहे, केवळ हक्क मागण्यात नाही, तर आपली कर्तव्य पार पाडण्यात आहे. तुम्ही नागरिकांच्या सहभागाबद्दल म्हणालात आणि इथेच मला सहकाराला चर्चेत आणायचं आहे. संविधानातली ही महान मूल्य आणि आपली सहकार चळवळ यांचा नेमका संबंध कसा आहे? अगदी थेट संबंध आहे. आपण ज्याला राजकीय लोकशाही म्हणतो, तिथे प्रत्येक नागरिकाला एक व्यक्ती एक मत हा हक्क मिळतो. सहकार हेच तत्व आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रात घेऊन येतो.
सहकारी संस्थेत तुमच्याकडे कितीही भांडवल असो, तुमचं मत एकच असतं. यालाच आपण आर्थिक लोकशाही म्हणतो. म्हणजे एक व्यक्ती एक मत हे तत्वच लोकशाही आणि सहकार यांना जोडणारा सगळ्यात महत्त्वाचा दुवा आहे असं म्हणता येईल. हेच तत्व आर्थिक समानतेची एक मोठी संधी निर्माण करतं. म्हणूनच सहकाराला अनेकदा लोकशाहीची प्रयोगशाळा असंही म्हटलं जातं, नाही का? अगदी बरोबर. आता याच मुद्द्यावरून पुढे जाऊया. या तत्वांनी आणि या आर्थिक लोकशाहीने विशेषतः आपल्या ग्रामीण भारताच्या विकासात कसं योगदान दिलं आहे? याचं योगदान खूप मोठं आहे. तुम्ही बघा, साखर कारखान्यांपासून ते दूध संघांपर्यंत, पतसंस्थांपासून ते महिला बचत गटांपर्यंत सहकारानं ग्रामीण भारताचा चेहराच बदलून टाकला. या संस्था केवळ आर्थिक केंद्र बनल्या नाहीत, तर त्यातून सर्वसामान्य माणसाला नेतृत्व करण्याची संधी मिळाली. शेतकऱ्यांच्या आणि महिलांच्या हातात निर्णय घेण्याची ताकद आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सहकारी संस्था म्हणजे अशा शाळा आहेत जिथे लाखो लोकांना लोकशाहीचा प्रत्यक्ष अनुभव घेता येतो. एकत्र येऊन निर्णय घेणं, एकमेकांच्या मताचा आदर करणं, हे सगळं ते इथे रोजच्या व्यवहारात शिकतात. तुम्ही जे योगदान सांगितलं ते निश्चितच खूप मोठं आहे. पण आजच्या बदलत्या काळात या सहकार चळवळीसमोर काही नवी आव्हानं सुद्धा उभी आहेत. ती कोणती आहेत? हो, नक्कीच. आज तीन मोठी आव्हानं आहेत. पहिलं, कारभारात अधिक पारदर्शकता आणणं. दुसरं, आजच्या डिजिटल युगाशी जुळवून घेण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा स्वीकार करणं. आणि तिसरं, जे सर्वात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे नवीन तरुण पिढीला ह्या चळवळीत सक्रियपणे सामील करून घेणं. आणि माझा पुढचा प्रश्न नेमका याच तिसऱ्या मुद्द्यावर आहे. आजची नवीन पिढी सहकाराकडे कशी आकर्षित होऊ शकते? तरुणांनी या क्षेत्राकडे करिअर म्हणून कसं पाहायला हवं? खरं तर सहकारात आज मॅनेजमेंट, टेक्नॉलॉजी आणि सोशल आंत्रप्रेनरशिपसाठी प्रचंड संधी आहेत. तरुणांनी याकडे केवळ एक पारंपरिक व्यवसाय म्हणून न पाहता समाज परिवर्तनाचं एक आधुनिक माध्यम म्हणून पाहिलं पाहिजे. आणि याच विचारातून आपण आपल्या चर्चेच्या समारोपाकडे येतोय. अगदी. या संपूर्ण चर्चेचं सार एका वाक्यात सांगायचं झालं तर मजबूत प्रजासत्ताकासाठी मजबूत सहकार ही काळाची गरज आहे. कारण सहकारातूनच लोकशाहीची मूल्य समाजाच्या तळागाळापर्यंत पोचतात आणि तिथे ती खऱ्या अर्थाने रुजतात. खरंच. आणि म्हणूनच हा प्रजासत्ताक दिन आपल्याला फक्त आपल्या हक्कांची नाही, तर आपल्या जबाबदाऱ्यांचीही आठवण करून देतो. वर्षातून एकदा मतदान करणारा मतदार न राहता रोजच्या जगण्यात एक सक्रिय नागरिक म्हणून सहभागी होणं हेच खरं प्रजासत्ताक आहे. या विशेष चर्चेसाठी मी तज्ज्ञांचे मनपूर्वक आभार मानते. जाता जाता प्रेक्षकांसाठी एकच प्रश्न, की आपण आपल्या समाजात सहकार चळवळ मजबूत करण्यासाठी काय योगदान देऊ शकतो, याचा विचार नक्की करा. सहकार वार्ता चॅनलच्या वतीने आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.